काळे हात, दानवे रावसाहेब दादाराव कमळ, निवृत्ती विश्वनाथ बनसोडे हत्ती, दीपक भीमराव बोराडे रोड रोलर, धनंजय रूपराव काकडे. तर दीपक बोराडे ते दहा नंबरपर्यंत हे नोंदणीकृत पक्षाचे आहेत. समनक जनता पार्टीतर्फे दीपक बोराडे रोड रोलर, धनंजय रूपराव काकडे भारतीय जवान किसान पार्टी भेट भेटवस्तू, बपले बकले प्रभाकर देवगण वंचित बहुजन आघाडी gas cylinder, Babasaheb Santukrao Shelke Samata party battery torch, Bhagwan Sahebrao Regude Hindustan Janata party शिट्टी, मुकेश प्रभात राठोड जहाज, श्याम रुस्तुमराव शिरसाट ऊस शेतकरी, अझहर अनवर सय्यद तुतारी, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ पाण्याची टाकी, अहमद रहीम शेख ऑटोरिक्षा, कडुबा म्हातारबा इंगळे किटली, कांबळे मारुती दशरथ प्रेशर कुकर, चाबुकस्वार राहुल निरंजन नागरिक, तानाजी तुकाराम भोजने अंगठी, स बाबासाहेब उत्तमराव शिंदे कपाट, मनोज नेमिनाथ कोलते गॅस शेगडी, मंगेश संजय साबळे spanner, advocate Yogesh Dattu Gullapalli bat, Ratan Asaram Landge करणी, राजेंद्र नामदेव मगरे हिरा, विकास छगन लहाने एअर कंडिशनर, श्याम पालवस रुपेकर बासरी, the Dnyaneshwar Dagduji Nade शिवणयंत्र. तर सर्व सवि
पण तुतारी चिन्ह दिलंय त्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षासाठी जे Election कमिशन ऑफ इंडियाकडून जे राखीव सिम्बॉल आहे तर तुतारी वाजवणारा माणूस असं ते चिन्ह आहे. इंग्लिशमध्ये त्याला मॅन ब्लोईंग तुरा असं नाव आहे, मराठीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस असं आपल्या सिम्बॉलमध्ये नाव आहे. आणि जो इथं जो चिन्ह आहे जे आता अपक्षांनी मागितलं होतं तर इंग्रजीमध्ये त्याला ट्रम्पेट नाव आहे, मराठीमध्ये तुतारी असं आहे. तर जेव्हा फरक आहे.
आणि याच्यामध्ये खूप फरक आहे.
आणि आणखीन एक बाब याच्यामध्ये ॲड करतो की जेव्हा बॅलेट पेपर तयार होतो तर बॅलेट पेपरवरती चिन्ह दिसतं, चिन्हाचं नाव खाली लिहिलेलं नसतं. तर त्यामुळं जो चिन्ह असतं ते चिन्ह वेगळे असतील म्हणजे सारखे नसतील या पद्धतीनं कमिशननी तशी दखल घेतलेली असते की दोन चिन्ह जे आहेत ते सारखे दिसू नये, जेणेकरून जेव्हा बॅलेट पेपरवर कन्फ्यूज होऊ नये, कोणाची दृष्टी कमी असेल, कोणाला कमी दिसत असेल, तर त्या पद्धतीनं चिन्हाचं स्वरूप जे असेल ते वेगळं असतं. थोडक्यात एक नॉमिनेशनचं पूर्ण सांगतो की आपल्याकडे सत्तेचाळीस एकूण नामनिर्देशन उमेदवारांनी म्हणजे एकूण उमेदवार जे होते ते सत्तेचाळीस उमेदवारांनी अडुसष्ट नामनिर्देशन आपल्याकडं दाखल केले होते. सत्तेचाळीस उमेदवारांपैकी आपण छाननीच्या दिवशी व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट म्हणजे पात्र नामनिर्देशित उमेदवार तर ते बारा मायनस झाले सत्तेचाळीसमधून आणि पस्तीस राहिले. व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट अशा पद्धतीनं पस्तीस झाले आणि बारा जे आहेत तर ते वेगवेगळ्या कारणांनी आणि मुख्यत्वे अफिडेविट फॉर्म सव्वीस या कारणामुळं बारा उमेदवार जे होते तर ते अप अपात्र झाले.
पस्तीसपैकी जे त्यांना मुदत होती, शुक्रवारी आपली छाननी झाली, तर शुक्रवारी किंवा आज तीन वाजेपर्यंत ज्यांना त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा आहे तर ते स्वतः किंवा त्यांचा प्रतिनिधी विथ त्यांचं ऑथराइज्ड लेटर की ते घेऊ शकतात, अशा पद्धतीनं ते करू प्रक्रिया असते. आणि त्यामध्ये नऊ अर्ज जे आहेत ते स्वतः उमेदवार जे आहेत तर ते स्वतः आले होते. असे नऊ अर्ज त्यांनी उमेदवारी मागे घेण्या संदर्भात माझ्याकडं दाखल केले. ते नऊ अर्ज वजा केल्यानंतर सव्वीस उमेदवार आज जे आहेत तर तीन वाजता विड्रॉलचा वेळ संपल्यानंतर सव्वीस उमेदवार हे निवडणूक लढवण्यासाठी पात्र झाले. त्याला आपण कंटेस्टिंग कॅन्डिडेट असं म्हणतो, म्हणजे जे निवडणूक लढवणारे उमेदवार. या सव्वीस उमेदवारांमध्ये तीन जे आहेत तर ते मान्यताप्राप्त राष्ट्रीय किंवा राज राज्यस्तरीय पक्षाचे आणि दोन्ही तिन्ही आहेत तर ते राष्ट्रीय पक्षाचे आहेत. भाजप, काँग्रेस आणि बसपा, बहुजन समाज पार्टी अशा तीन पक्षांचे आहेत. त्यानंतर नोंदणीकृत पक्षांचे सात उमेदवार आहेत. असे एकूण जर पक्षाचे उमेदवार, पक्षाने पुरस्कृत केलेले उमेदवार जर पाहिले तर ते दहा होतात. एक चेअर आणखीन आणून घे. दहा उमेदवार होतात. त्यानंतर जे अपक्ष आहेत तर ते सोळा, अशा पद्धतीनं दहा अधिक सहा सोळा सव्वीस इतके सव्वीस उमेदवार आपले हे पात्र झाले आहेत. त्याच्यामध्ये चिन्ह वाटपाची प्रक्रिया जी आहे तर ती देखील आत्ता काही वेळापूर्वी पूर्ण पडली. त्यामध्ये Election कमिशन ऑफ इंडिया यांच्या गाईडलाईननुसार जे जे चिन्ह वाटप जसं व्हायला पाहिजे त्या पद्धतीची प्रक्रिया पूर्ण पाडण्यात आली. चिन्ह वाटपमध्ये <clears throat> नोंदणीकृत राजकीय पक्षांचे उमेदवार यांना प्राधान्य देण्यात येतो. जे मान्यताप्राप्त पक्ष असतात त्यांना ऑलरेडी रिझर्व्ह सिम्बॉल असतं. नोंदणीकृत जे असतात तर त्यांना त्याला आपण रजिस्टर्ड अनरिकग्नाइज पॉलिटिकल पार्टी असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये चिन्ह राखीव Election कमिशननी जर ऑर्डर काढली असेल स्पेसिफिकली, त्याच्यामध्ये काही कंडिशन आहेत तर ते राखीव असतं, नाहीतर तो चिन्ह त्यांना फ्री सिम्बॉलमधून घ्यावा लागतो. त्यांना अपक्षाच्या अगोदर प्राधान्य असतं. तर त्या पद्धतीनं नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या उमेदवारांना आपण चिन्ह वाटप केलेलं आहे. आपली इच्छा असेल तर त्यांचं चिन्ह सांगतो किंवा मग आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया.